चला, सर्वांना नमस्कार. या ठिकाणी एक खुशखबर आपल्यासाठी आहे, ती म्हणजे 400 जागांची जाहिरात. आणि जाहिरात कशाची आहे? bhel या संस्थेची जाहिरात आहे. bhel तुम्हाला माहित आहे, भारतातली एक अत्यंत मोठी अशी या ठिकाणी कंपनी आहे सरकारची, सरकारच्या नियंत्रणात असलेली ही कंपनी आहे. सरकारी उपक्रम आपण याला म्हणतोय. ट्रेनी या पदाची या ठिकाणी रिक्रुटमेंट जे आहे त्याचं नोटिफिकेशन आलंय, त्याची जाहिरात आलेली आहे. काय आहे ही भरती? आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर या ठिकाणी दोन गोष्टी आहेत, एक इंजिनियर ट्रेनी आणि दुसरे सुपरवायझर ट्रेनी, अशा दोन पद्धतीचे पद या ठिकाणी आहे. याची परीक्षा कशी होणार, वयाची मर्यादा काय आहे, फीस काय आहे, फॉर्म कधीपासून कधीपर्यंत भरायचा आहे, कोण देऊ शकतं ही परीक्षा, हे सगळं आपण बघणार आहोत या ठिकाणी या व्हिडिओमध्ये. आणि एक अत्यंत महत्वाची बातमी तुम्हाला, रेल्वे भरतीची खूप खूप मोठी जाहिरात या ठिकाणी आपण बघतोय आलेली आहे. महाजेनकोची जाहिरात आली आहे. लेखा आणि कोशागार विभाग छत्रपती संभाजीनगरचे फॉर्म भरणं चालू आहे. सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आहे. मी सगळे लेक्चर टाकले आहे, तुम्ही या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकतात. पुढचे व्हिडिओज तुम्हाला मी याच्यात टाकत राहणार आहे. बघा, भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड हे या संस्थेचं पूर्ण नाव आहे. इंजिनियर ट्रेनी अँड सुपरवायझर ट्रेनीची रिक्रुटमेंट होते आहे 2025 साठीची. ओके, आणि आपल्याला त्यासाठी रेडी राहायचं आहे. या ठिकाणी कंपनीचं प्रोफाईल दिलेलं आहे. India's premier engineering and manufacturing enterprise since 1964. Okay, he company काय आहे तिचं डिटेल्स दिलं आहे आपल्याला, त्याच्यात सध्या जायचं नाही, नंतर तुम्ही फॉर्म भरल्यावर त्यावर मी काही लेक्चर घेईलच. दोन पद्धतीची पदं आहेत, कोणाकोणासाठी हे पदं आहेत ते सांगतोय मी. बघा, पहिलं आहे 150 जागा ज्या आहेत engineer trainees as per breakup below. बघा, इंजिनियर ट्रेनीजसाठी जागा आहे, त्यामध्ये मेकॅनिकल, मग त्या जनरलच्या, EWSच्या, OBC, SC, ST 70 जागा या ठिकाणी या आहेत. आणि पोस्टिंग कुठे होऊ शकते ते तुम्हाला सांगितलेलं आहे. वेगवेगळे ठिकाणं आहेत ज्या ज्या ठिकाणी या कंपनीचे हे आहेत. इलेक्ट्रिकल इंजिनियरच्या 25 जागा, सिव्हिलच्या 25 जागा, इलेक्ट्रॉनिकच्या 20 जागा, केमिकलच्या 5 जागा, मेटॅलर्जीच्या 5 जागा, 150 जागा या ठिकाणी टोटल आहेत. आणि PWDच्या 7 जागा या ठिकाणी आहेत, हे लक्षात घ्या. पुढचा मुद्दा जो आहे तो म्हणजे सुपरवायझर ट्रेनिंग नावाचं टेक्निकलचं एक पद आहे, तिथे 250 जागा आहेत. म्हणजे वरती 150 आणि 250, 400 जागा तुम्हाला दिसत आहेत. यामध्ये मेकॅनिकलच्या 140 जागा, इलेक्ट्रिकलच्या 55 जागा, सिव्हिलच्या 35 जागा, इलेक्ट्रॉनिकच्या 20 जागा, अशा 250 जागा या ठिकाणी आहे. आणि PWDच्या 10 जागा या ठिकाणी तुम्ही बघता आहात. ओके, पुढचा मुद्दा जो आहे, आता याची वेबसाईट जर बघितली careers.bhel.in, careers.bhel.in वर तुम्ही गेले, त्याच्यामध्ये करिअर्सवर तुम्हाला जायचं आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिंक सुद्धा देणार आहे, तुम्हाला तिथून अप्लाय या ठिकाणी करायचा आहे. पुढचा मुद्दा जो आहे जॉब स्पेसिफिकेशन्स, कोण आहे पात्र, कोण भरू शकतं हा फॉर्म. बघा, पहिला मुद्दा जो आहे या ठिकाणी जे इंजिनियर ट्रेनी नावाचं जे पद आहे, ओके, यामध्ये full time bachelor degree in engineering किंवा टेक्नॉलॉजीमध्ये ज्यांची बॅचलर डिग्री झालेली आहे ते भरू शकतात, किंवा 5 year integrated masters degree या ठिकाणी जर झाली असेल तर तेही भरू शकतात, दोन्हीपैकी कोणतं तरी एक, किंवा dual degree program in engineering and technology in the disciplines of mechanical, electrical वगैरे त्याच्यामधली ड्युअल डिग्री प्रोग्राम आहे. तिन्हीपैकी कोणतं एक असेल तरी फॉर्म भरता येणार आहे या ठिकाणी. वयाचं काय आहे? अप्पर age limit 27 वर्ष या ठिकाणी मॅक्झिमम वय, ओके. आणि पुढे 29 year for candidates having 2 years full time post graduation. जसं फुल टाइम पोस्ट ग्रॅज्युएशन झाले त्यांना 29 वर्षाचं वय या ठिकाणी आहे. ओके, म्हणजे 1998 नंतरचे जन्म या ठिकाणी असावे, थोडक्यात 1/2/1998 नंतरचे. सुपरवायझर ट्रेनिंग नावाचं जे पद आहे जिथे काय म्हटलंय फुल टाइम रेग्युलर डिप्लोमा. बघा बरं का, सुपरवायझर ट्रेनिंगसाठी डिप्लोमा तुमचा असला पाहिजे या वेगवेगळ्या शाखांमधला. ओके, तो एक मुद्दा या ठिकाणी आहे. पुढे minimum 65% marks of equivalent CGPA in aggregate असं म्हटलेलं आहे तुम्हाला. आणि इथे 27 वर्षाची age limit आहे. दोन्ही लक्षात घ्या, इथे डिग्री आहे, इकडे डिप्लोमा आहे. सुपरवायझर ट्रेनिंग आणि इंजिनियर ट्रेनिंग दोन्ही तुमच्यासाठी या ठिकाणी येत आहे. आपण पुढच्या मुद्द्याकडे जाऊया. पुढे काही इक्विव्हॅलंट qualifications यांनी दिलेले आहेत इंजिनिअरिंग ट्रेनिंग पोझिशन्स इन bhel साठीचे, तेही तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी कशा कशामध्ये इंजिनिअरिंग झाली असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी जाता येईल वेगवेगळ्या शाखेनुसार. याच्यात मी हे तुम्हाला PDF देणार आहे. ABHYAS KATTA नावाचं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक खाली देतो, तिथून ही PDF तुम्ही पूर्ण वाचू शकता. पुढचा मुद्दा जो आहे, रिझर्वेशन कसं असणार आहे, रिलॅक्सेशन कसं असणार आहे. SC ST ला 5 वर्षाची सूट आहे, OBC ला जर नॉन क्रिमिलेयर असेल तर 3 वर्षाची सूट आहे age मध्ये. तो एक मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे. पुढे या ठिकाणी तुम्ही बघतायत की OBC कॅटेगरीचं सर्टिफिकेट वगैरे कसं असलं पाहिजे, त्या या बाबी आहेत. डिसेबिलिटीज वाले पर्सन जे आहेत त्यांच्यासाठी काही बाबी दिलेल्या आहेत, 10 वर्षे, 13 वर्षे, 15 वर्षाची जी सूट आहे ती. पुढे सिलेक्शन प्रोसिजर कशी असणार आहे, कशा पद्धतीने सिलेक्शन होणार आहे, फार महत्वाचा मुद्दा आहे. कम्प्युटर बेस एक्झाम तुमची असणार आहे, संगणकावर तुमचा पेपर होणार आहे. सरळ सरळ या ठिकाणी म्हटलं आहे, जे अपियर होतील त्यांचा या ठिकाणी पेपर होईल, त्याच्या मार्क्सवर तुमचं इंटरव्ह्यूसाठी सिलेक्शन होईल आणि एकास 5 एवढे विद्यार्थी इंटरव्ह्यूसाठी निवडले जाईल. एवढे जागा आहे, 150 जागा आहे ना, 750 विद्यार्थी इंटरव्ह्यूसाठी असतील, त्याच्यातले फायनल 150 त्या ठिकाणी हे होतील, सिलेक्ट होतील. पुढचा मुद्दा, सुपरवायझर ट्रेनिंगसाठी 2 स्टेज प्रोसेस असणारे, एक कम्प्युटर बेस एक्झाम असणारे, पहिलं सीबीए ज्याला आपण म्हणतो आहे, आणि एकाच 3 विद्यार्थी जे आहे ते पुढे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी या ठिकाणी निवडले जातील. ओके, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे पहिला मुद्दा इथे इंटरव्ह्यू नाही याच्यात लेखी द्या, एकाच तीनला पुढे त्याच्यातून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे त्याच्यानुसार ते शॉर्टलिस्ट होतील, टॉपचे जे विद्यार्थी आहेत त्यांना निवडले जाईल, काही डॉक्युमेंटमध्ये कट होतील असं होऊ शकतं. पुढचा मुद्दा जो आहे ट्रेनिंग अँड इव्हॅल्युएशन जे आहे ते कसं असू शकतं बघा. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे ट्रेनिंगच्या दरम्यान जे इंजिनियर ट्रेनिंग आहे यांना 50,000 रुपये एवढे बेसिक पे या ठिकाणी भेटणार. ओके, बेसिक पे म्हटलं मग त्याच्यात इतर काही फॅसिलिटीज तुम्हाला ऍड होतील. आणि इकडे सुपरवायझर ट्रेनिंगसाठी 32,000 एवढं बेसिक पे ट्रेनिंगच्या दरम्यान या ठिकाणी भेटणार आहे, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आपण पुढे जातो आहे. सर्व्हिस अग्रीमेंट बॉन्ड तुम्हाला करावं लागेल, मेडिकल स्टँडर्ड्स त्या ठिकाणी काही असतील, जनरल इन्स्ट्रक्शन दिले आहे, फॉर्म भरायचा आहे तुम्हाला 600 रुपये आणि 400 रुपये अशी फीस आहे. 400 कोणाला आहे? प्रोसेसिंग फीस 400, एक्झामिनेशन फीस 600, म्हणजे 1000 जवळपास. जनरल EWS आणि OBC ला फीस आहे 1072 आणि इतरांना 472 एवढी फीस आहे. ओके, तो एक मुद्दा इथे लक्षात घ्यावा लागेल. फीस बद्दल तुम्ही या ठिकाणी बघता आहात. पुढे डेट्स फार महत्वाचे, कधी होणार आहे एक्झाम, कधी भरायचा आहे फॉर्म, तर ओपनिंग ऑफ ऑनलाईन सबमिशन जे आहे 1 फेब्रुवारी पासून तुम्हाला फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. ओके, क्लोजिंग 28 फेब्रुवारी पर्यंत तुम्हाला हे फॉर्म भरता येणार आहे. आणि पुढे एक्झामिनेशन जे आहे 11, 12 एप्रिल, 13 एप्रिल ही एक जनरल डेट यांनी म्हटलेलं आहे. ओके, म्हणजे तुमच्या समोर सरळ आहे, जानेवारी फेब्रुवारीमध्ये फॉर्म भरा, मार्च फेब्रुवारी मार्चमध्ये अभ्यासही करा आणि एप्रिलमध्ये परीक्षा द्या आणि सिलेक्शन. मला वाटतं फास्ट प्रोसेस आहे. निश्चितपणे तुमच्यासाठी जी वेबसाईट आहे या वेबसाईटला तुम्ही भेट देऊ शकतात. ओके, या वेबसाईटला भेट देऊ शकतात, bhelची वेबसाईट आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आणि निश्चितपणे मला वाटतं अशा अनेक जाहिराती आता निघत राहणार आहे. याचे सगळे अपडेट तुम्हाला पाहिजे असेल आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्हाला सरळ सेवेची बॅच आहे, समाज कल्याणची बॅच आपली चालू आहे, मुख्य सेविकेची बॅच चालू आहे, TIT ची बॅच चालू आहे. तसं तुम्हाला इतर सगळ्या परीक्षांचं मिक्सिंग तुमच्याकडे असेल ना, सरळ सेवेची एक बॅच आहे, अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन आहे, हा लोगो तुम्ही बघतायत, अभ्यास कट्टा ऍप डाउनलोड करून घ्या. तिथे तलाठी भरतीची बॅच आहे, रेल्वे भरतीसाठीची आपण सरळ सेवेची बॅच चालू केलेली आहे, त्याच्यानंतर लेखा कोशागारसाठी सरळ सेवेची बॅच आहे. निश्चितपणे तुम्ही त्या ठिकाणी जॉईन होऊ शकतात आणि आपला अभ्यास सोपा करू शकता. चला इथे आपण थांबूया. व्हिडिओ आवडला असेल लाईक करत चला, शेअर करा, आपले जे मित्र या शाखेशी संबंधित आहे त्यांना हा पाठवा. थांबू, धन्यवाद.